तर जिल्हा परिषद शाळा शिक्षिका मोहाडी, तालुका जिल्हा जळगाव येथे ते कार्यरत आहेत. 21-31 वर्षापासून ते सेवेमध्ये आहेत. वडली, पाथरी, नशिराबाद, मोहाडी अशा विविध ठिकाणी त्यांच्या बदल्या झाल्या आणि एक चांगली सेवा ते जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये बजावत आहेत आणि सैन्य भरती म्हणून कार्यरत ते आहेत. 22 विद्यार्थी त्यांच्या सैन्यामध्ये गेलेले आहेत ईश्वर दादा. तर विद्यार्थी डॉक्टर म्हणून, अनेक विद्यार्थी शिक्षक म्हणून त्यांनी घडवले. एक चांगले संस्कारांची पखरण त्यांनी निर्माण केले, असे सुरेखाजी आहेत. अनेक वेळा प्रभारी मुख्याध्यापक म्हणून त्यांनी कार्य केलंय. अशा व्यक्तिमत्वाचा आपण सन्मान करणार आहोत. Pramod Joshi, कॅमेरा ऑन केला म्हणजे मला वाटतं तुमच्या सौभाग्यवती का? हा, तर यानंतरचा सन्मान आदरणीय डॉक्टर मंदार पाटील साहेब आणि अमितदादा माळी यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी व्हावा. त्यांचे मिस्टर एक चांगले गायक आहेत, Pramod Joshi. सूरमोद नावाचा ऑर्केस्ट्राचा त्यांचा ग्रुप आहे. क्या बात है. तर अशी ही रथाची दोन चाकं, एक कला क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र. यानंतर गायत्री महादेव आल्यात का? आल्यात का? त्यांचे वडील आलेले आहेत. तर जळगाव शहर महानगरपालिकेतील.